नमस्कार. प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी मतदान केंद्राध्यक्षांना जी विविध कामे पार पाडावी लागतात, त्यापैकी एक महत्त्वाचं काम म्हणजे आपणास पुरवण्यात आलेल्या संविधानिक आणि असंवैधानिक लिफाफ्यांमध्ये असं जी जमा करावयाची घोषणापत्रे आणि फॉर्मॅट्स आहेत ती बिनचूकरित्या भरणे. ही फॉर्मॅट्स आणि ही विवरणपत्रे आपण योग्यरित्या भरल्यास आपल्या निवडणुकीचे जे जे काहीसे क्लिष्ट वाटणारे हे काम आहे हे सुलभ होईल. त्यासाठी आम्ही हे सादरीकरण सादर करीत आहोत. या लिफाफ्यातील माहिती सादर करताना आपल्याकडे संविधानिक आणि असंविधानिक असे मिळून एकूण लिफाफ्यांचे 6 संच आपण बनवलेले आहेत. या लिफाफ्यांमध्ये आपल्याला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीची माहिती काही ठिकाणी जिथे आवश्यक आहे तिथे स्वतंत्ररित्या आणि जिथे नाही आवश्यक तिथे आपल्याला एकत्रित अशी माहिती सादर करायची आहे. जसे की आम्हाला लिफाफा क्रमांक 1 मध्ये जी माहिती सादर करायची आहे त्याचे जे सब हेड्स आहेत ती सादर करावयाच्या माहितीसाठी आम्ही पूरक लिफाफे पुरवलेले आहेत या प्रकारे आणि त्यामध्ये तुम्हाला ती माहिती भरावायची आहे. ती कशा प्रकारे हे मी आपल्याला थोडक्यात सांगते. लिफाफा क्रमांक 1 जो असेल त्यामध्ये तुम्हाला तुमचं जे नंबर ऑफ वोटर्स रजिस्टर्ड म्हणजे मतदान केलेल्या मतदारांची जी नोंद आहे, ज्याला आपण फॉर्म नंबर 17C म्हणतो, तो आपल्याला लिफाफा क्रमांक 1/2 मध्ये जमा करायचा आहे. यावेळेला आपल्याकडे लोकसभा आणि विधानसभा ही दोन्हीही इलेक्शन्स असल्यामुळे लोकसभेचा फॉर्म नंबर 17C लोकसभेसाठी पुरवलेल्या लिफाफ्यात आणि विधानसभेचा फॉर्म नंबर 17C हा विधानसभेसाठी पुरवण्यात आलेल्या लिफाफ्यात जमा करावयाचा आहे. प्रिसाइडिंग ऑफिसर जो मॉकपोल रिपोर्ट सादर करतात तो त्यांनी लिफाफा क्रमांक 1/3 मध्ये सादर करायचा आहे. लोकसभेचा मॉकपोल रिपोर्ट लोकसभेसाठी पुरवलेल्या लिफाफ्यात आणि विधानसभेचा मॉकपोल रिपोर्ट विधानसभेसाठी पुरवलेल्या लिफाफ्यात जमा करावयाचा आहे. मॉकपोल करताना ज्या VVPAT slip आपल्याकडे जमा होतात त्या VVPAT slip आपल्याला लिफाफा क्रमांक 1/4 हा काळा रंगाचा लिफाफा तुम्हाला लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी स्वतंत्र पुरवण्यात येईल, तर याप्रमाणे त्यात जमा करावयाचे आहे. त्यानंतर लिफाफ्याचा संच क्रमांक 2 जो आहे ते स्क्रुटिनी डॉक्युमेंट्स आहेत. त्यामध्ये तुम्हाला तुमची म्हणजे मतदान केंद्राध्यक्षाची डायरी ही लिफाफा क्रमांक 2/2 मध्ये जमा करायची आहे. त्यानंतर मतदारांची नोंद रजिस्टर जे आहे लिफाफा क्रमांक 2/3 मध्ये मतदारांची नोंद रजिस्टर 17/A लिफाफा क्रमांक 2/3 मध्ये जमा करायचा आहे. अंध आणि अपंग मतदारांच्या मदतनीसांनी जे घोषणापत्र द्यायचं आहे ते फॉर्म 14Aचं घोषणापत्र तुम्हाला लिफाफा क्रमांक 2/4 मध्ये जमा करायचा आहे. आणि मतदानाच्या प्रक्रियेदरम्यान जे व्हिजिटर्स मतदान केंद्राला भेट देतात ती व्हिजिट लिस्ट जी आहे, व्हिजिट सीट, ती लिफाफा क्रमांक 2/5 मध्ये जमा करायची आहे.
लिफाफा संच क्रमांक 3 हा संविधानिक लिफाफ्यांचा संच आहे. यामध्ये लिफाफा क्रमांक 3x2मध्ये तुम्हाला जी चिन्हांकित मतदार यादी असते ती जमा करावयाची आहे. लिफाफा क्रमांक 3x3मध्ये तुम्हाला वोटर स्लिप या लोकसभेसाठी पुरवण्यात आलेल्या लिफाफ्यात वेगळ्या आणि विधानसभेसाठी पुरवण्यात आलेल्या लिफाफ्यात वेगळ्या लिफाफा क्रमांक 3x3मध्ये जमा करावयाच्या आहेत. प्रदत्त मतपत्रिका ज्या असतात त्या आणि लिस्ट जी आहे फॉर्म नंबर 17 ती तुम्हाला लिफाफा क्रमांक 3x4मध्ये जमा करायची आहे. न वापरलेले टेंडर्ड वोट्स बॅलेट पेपर्स म्हणजे न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका तुम्हाला लिफाफा क्रमांक 3x5मध्ये जमा करायच्या आहे आणि आक्षेपित मतांची यादी तुम्हाला लिफाफा क्रमांक 3x6मध्ये जमा करायची आहे. लिफाफा संच क्रमांक 4 हा असंवैधानिक लिफाफ्यांचा संच आहे. यामध्ये आपल्याला जे सादर करायचे आहे म्हणजे जी तुमची चिन्हांकित मतदार यादी व्यतिरिक्त ज्या मतदार याद्या असतील त्या तुम्हाला लिफाफा क्रमांक 4x2मध्ये जमा करावयाच्या आहे. पोलिंग एजंट्सला, मतदार प्रतिनिधींना जे आपण अपॉइंटमेंट लेटर देतो, नियुक्तीपत्र, ती 4x3मध्ये जमा करायची आहे. इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट, निवडणूक ड्युटी सर्टिफिकेट जे आपण देतो ते आपल्याला लिफाफा क्रमांक 12 बाय बीचा जो फॉर्मॅट आपण जो देतो तो आपल्याला लिफाफा क्रमांक 4x4मध्ये जमा करावायचा आहे. मतदान केंद्राध्यक्षांनीच म्हणजेच PROनी जी विविध घोषणापत्र सादर करावयाची आहेत ते आपल्याला लिफाफा क्रमांक 4x5मध्ये सादर करावयाची आहेत, जमा करायची आहेत. लक्षात असू द्या, ही आपल्याला लोकसभेसाठीची सादर करावयाची घोषणापत्र ही लोकसभेसाठी पुरवलेल्या लिफाफ्यात आणि विधानसभेसाठी सादर करावयाची घोषणापत्र ही विधानसभेसाठी पुरवण्यात आलेल्या लिफाफ्यात सादर करायची आहे. आक्षेपित मतदानाच्या दृष्टीने जर का काही रक्कम जमा झाल्यास किंवा जी रिसिप्ट बुक्स आहेत ती आपल्याला लिफाफा क्रमांक 4x6मध्ये जमा करायची आहे. न वापरलेले जे पेपर सील्स आहेत किंवा खराब झालेले जे पेपर सील्स आहेत, न वापरलेले किंवा खराब झालेले जे स्पेशल टॅग्स आहेत ते आपल्याला लिफाफा क्रमांक 4x7मध्ये जमा करायचे आहेत. न वापरलेल्या वोटर स्लिप्स म्हणजेच मतदान चिठ्ठ्या या आपल्याला लिफाफा क्रमांक 4x8मध्ये जमा करायच्या आहेत. त्यानंतर वयाच्या बाबतीत ज्या मतदारांचे घोषणापत्र जमा होणार आहेत ते घोषणापत्र तसेच घोषणापत्र न दिलेल्या मतदारांची यादी ही आपल्याला 4x9मध्ये जमा करायची आहे. मतदारांनी 49 MA अंतर्गत दिलेली घोषणापत्र आपल्याला लिफाफा क्रमांक 4x10मध्ये जमा करायची आहेत. त्यानंतर आपल्याला ज्या मतदारांचं नाव ASD लिस्टमध्ये आहे त्यांनी दिलेली घोषणापत्र आपल्याला लिफाफा क्रमांक 4x11मध्ये जमा करायची आहे. आणि आपल्या मतदान केंद्रावर काही अप्रिय घटना घडल्यास आपण त्याची तक्रार अथवा माहिती पोलीस स्टेशनला नोंदवल्या असल्यास त्याबाबतची माहिती आपल्याला लिफाफा क्रमांक 4x12मध्ये जमा करावयाची आहे. त्यानंतर लिफाफा संच क्रमांक 5मध्ये आपल्याला आपण वापरलेली शाई जी शिल्लक असेल, आपण वापरून जी शिल्लक असलेली शाई आहे ती जमा करायची आहे. आपण वापरलेले स्टॅम्प पॅड जे आहेत ते जमा करायचे आहेत. आपले हँडबुक्स, इन्स्ट्रक्शन्स बुक्स जे आहेत ते आपल्याला लिफाफा क्रमांक 5x2मध्ये जमा करायचे आहे. आणि लिफाफा क्रमांक सर्वात शेवटी लिफाफा संच 6, या 6x1मध्ये आपल्याला आपण वापरलेले मतदारांची जी माहिती पुस्तके आहेत ती माहिती पुस्तकं, त्यानंतर न वापरलेले फॉर्म्स, न वापरलेले मेटल सील्स, नंतर ॲरोक्रॉस रबर आणि तुमचे टेंडर बॅलेट पेपर्स आणि शाईसाठी वापरलेले कप्स वगैरे, म्हणजे उरलेलं सर्व जे साहित्य आहे ते तुम्हाला या निळ्या रंगाच्या लिफाफा संच क्रमांक 6x1मध्ये जमा करावायचे आहे. अशा पद्धतीने जर आपण सर्व माहिती, आपल्या जवळचे साहित्य, विविध घोषणापत्र जमा केल्यास या कामात आपल्याला नक्कीच अडचण येणार नाही आणि आपले सर्व काम सुलभ आणि सुकर होईल. आशा करते की हे सादरीकरण आपल्या नक्कीच उपयोगी असेल. तुम्हाला यशस्वी निवडणुकीसाठी शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद.